हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण नीटमध्ये किती विद्यार्थ्यांना किती मार्क्सपर्यंत आपल्याला तिथे जो डाटा आहे तो बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलवर नवीन असतात तर सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेट येत राहणार आहेत पुढे. सो चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि आता आमच्याकडे तुमच्या सर्वात कमी इथे आपण अफोर्डेबल प्राईसमध्ये काउन्सिलिंग करून देतो तुम्हाला ऑल कोर्सेसची MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS. ठीक आहे. सो त्यासाठी खालील स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मॅसेज किंवा कॉल करू शकतात काउन्सिलिंगसाठी. ओके, पेड काउन्सिलिंग आहे आणि रिफंडेबल देखील आहे. ठीक आहे. सो मॅसेज करा किंवा ऑफिसला ऑफलाईन व्हिजिट देऊ शकतात. संभाजीनगरमध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये आपले ऑफिस हे अवेलेबल आहे. ठीक आहे. सो आपण इथे बघू शकतो की हे जे आहे हे मार्क्स आपल्या मार्क्सचे रेंजेस आहेत आणि किती स्टुडंटला तेवढे मार्क्स पडले आहे त्याचा डाटा आहे हा. ओके, सो आपण बघूया सर्वात कमी मार्क्सपासून आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी बघा, ज्या विद्यार्थ्यांना 144 ते 200 मार्क्स पडले आहेत, ह्याच्या मधात पडले आहे, तर तसे टोटल विद्यार्थी किती आहेत? 3,03,040 विद्यार्थी आहेत ऑल इंडियामध्ये. ठीक आहे. त्यानंतर आपले 201 ते 250 मार्कमध्ये जे किती विद्यार्थी आहेत तर 1,98,346 आणि 251 ते 300 मार्क याच्या दरम्यान किती विद्यार्थी आहेत तर 1,57,952 एवढे. त्यानंतर 301 ते 350 या मार्काच्या दरम्यान किती विद्यार्थी आहेत? 1,26,935 एवढे. त्यानंतर 351 ते 400 मार्क्स यामध्ये किती स्टुडंट आहे? 1,05,578 स्टुडंट आहेत. ओके. त्यानंतर 401 ते 450 याच्यामध्ये 88 स्टुडंट आहे, 88,239 एवढे स्टुडंट आहेत. ठीक आहे. आणि 451 ते 500 याच्या दरम्यान 69,503 एवढे विद्यार्थी तिथे आहेत. म्हणजे एवढ्या विद्यार्थ्यांना याच्या दरम्यान मार्क्स पडलेले आहेत नीट 2025मध्ये. ठीक आहे. त्यानंतर 501 ते 550 बघितलं तर या मार्कादरम्यान 39,503 विद्यार्थ्यांना तिथे एवढे मार्क्स आहेत. ओके. नंतर 551 ते 600 या मार्काच्या दरम्यान 10,658 विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत आणि 601 ते 650 या दरम्यान 1,259 विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत आणि 650 ते 686 686चा विद्यार्थी हा नीट 2025चा टॉपर विद्यार्थी आहे, ऑल इंडिया रँक 1चा. सो या दोघांमध्ये जितके मार्क आहे ते टोटल 73च विद्यार्थी आहेत. ओके, म्हणजे तुम्हाला समजू शकते याच्यामधून की नीटचे जे स्कोरिंग आहे यावर्षी हा लो आलेला आहे आणि आपले जे आहे कट ऑफ हा मार्काने लो जाऊ शकतो. ठीक आहे, मग आता जर तुमचे मार्क्स याच्या दरम्यान असतील तर मग तुमचा रँक इथे येईल बरोबर, आणि मग तुमचा जर रँक इथे असेल तर तुम्हाला MBBSची सीट ही मिळेल, MBBS सीटची. ओके, त्यानंतर याच्यात जर समोर असेल मग तुम्हाला इथे BAMSची सीट ही मिळणार आहे. ओके, सो मग आता ते तुमच्या रँकवर डिपेंड असतं की तुम्हाला कोणती सीट मिळेल. ओके, हे एक अंदाजे आहे, कारण जेव्हा काउन्सिलिंग स्टार्ट होईल, स्टेट काउन्सिलिंग असेल तर त्याच्यानुसार SMLनुसार आपली जी सीट आहे ती आपल्याला मिळत असते. मग तुमचं जर याच्यापैकी जर असेल आणि तुम्हाला जर काउन्सिलिंग करायची असेल, MBBS असू द्या, BDS असू द्या, BAMS असू द्या, BHMS, BUMS, परत Physiotherapy, सो आपल्याकडे ती अवेलेबल आहे. आपण एकदम ॲक्युरेट पद्धतीने तुम्हाला चॉईस फिलिंग करून देऊ आणि ते देखील अफोर्डेबल प्राईजमध्ये आणि रिफंडसोबत. बाकी कुठेही तुम्हाला रिफंड ही व्यवस्था तिथे भेटणार नाही आहे. सो लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगला लवकरात लवकर रजिस्टर करा, म्हणजे जसेच आपले स्टार्ट होणार आहे neet counseling, आपण तुमची काउन्सिलिंग ही त्याच्या आधीच आपण स्टार्ट करून देऊ. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि पेड काउन्सिलिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Thank you.